नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिलंच आहे, ठीक आहे ना. तर थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला समजलं आहे की हा व्हिडिओ कशाचा आहे. तर आपण संपूर्ण CETच्या कॅप राऊंड फर्स्ट जो तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला आहे, कालपर्यंत मुदत होती 11 तारखेपर्यंत, भरलेला सगळ्यांनीच असेल, ठीक आहे, मला खात्री आहे. आणि फर्स्ट राऊंड होता त्यामुळे सर्वच भरतात. आता तुम्ही भरल्यानंतर काय करावे असा प्रश्न भरपूर जणांना पडला आहे. जर आम्हाला कॉलेज लागलंच नाही तर काय करावे, असे संपूर्ण प्रश्न भरपूर जणांना पडलेले आहे. आणि अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स रिकामा आहे, तो भरून टाका. आता भरपूर जण चॅनलवर नसाल तर तरी पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, काय अडचण आहे, सबस्क्राईब करून टाका यार. तर पहा, सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत की CETचा जो कॅप राऊंड फर्स्ट आहे त्याचा ऑप्शन फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरला आहे त्यांनी लगेच कमेंटमध्ये सांगा. आता पहा, भरल्यानंतर काय करावे आधी ह्याबाबत चर्चा करून घेऊया. तुम्हाला CETचा ऑप्शन फॉर्म भरला आहे, तुम्ही कॉलेज जर बरोबर कट ऑफनुसार भरले असतील तर तुमचा नंबर 100% लागणार. जर तुम्हाला चांगले म्हणजे पर्सेंटाईल असतील आणि जर तुम्ही म्हणजे समजा तुम्हाला 90 अबोव पर्सेंट आहेत आणि जर तुम्ही चांगले कोणतंही कॉलेज टाका तुम्हाला 100% लागणार. पण तुम्हाला जर आहेत 60, 65 किंवा 55 असे टक्के तर तुम्ही हायफाय कॉलेज टाकले तर तुमचा लागणार नाही. तर ठीक आहे, ज्यांनी भरला आहे त्यांचा नंबर 100%, ज्यांना चांगले टक्के आहेत त्यांचा लागून जाईल. ज्यांनी नाही भरला म्हणजे ज्यांना कमी टक्के आहेत त्यांनी काय निराश व्हायचं नाही, त्यांच्यासाठी काय मी सांगतो. जर तुम्हाला कॉलेज लागलं नाही तर तुम्हाला काही करायचं नाही, तुम्हाला दुसऱ्या राऊंडला अप्लाय करायचं आहे, ठीक आहे ना. तुम्ही म्हणता पहिल्या शाळेला नाही लागलं सर, पहिल्याला लागायला पण होता, मला अशा मागच्या व्हिडिओला कमेंट आलं. पण मग कसं काय लागेल रे दादा, तू जर समजा टाकतोय हा तुला पर्सेंटाईल 55-60 आणि तू टाकतोय हायेस्ट कॉलेज, तर कसं काय लागेल? नाही ना, नाही लागणार. पण आता पहिल्या राऊंडमध्ये वॅकन्सी भरपूर असतात, पण दुसऱ्यामध्ये कमी होतात आणि तिसऱ्यामध्ये देखील कमी होतात. आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की सर पहिल्या राऊंडला आमचा नंबर लागला जास्त टक्के, पण आम्हाला ते कॉलेज आवडलंच नाही, मग त्यांनी काय करायचं? तर तुम्ही काय करायचं, तुमच्यासाठी ते ऑप्शन फॉर बेटरमेंट असं ऑप्शन असतं, त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे आणि अनफ्रीज करून तुम्हाला म्हणजे पुढचा फॉर्म भरता येईल कॅप राऊंड सेकंड. मग कॅप राऊंड सेकंड जर तुम्ही भरला, जर तुम्हाला दुसरं कॉलेज नाही आवडलं तर पहिलंच घ्यायचं आहे, तर मग पहिलं घेता येतं, किंवा मग दुसरं राऊंडचं लागलं आहे तर दुसरं घेता येतं, पहिलं कॅन्सल करता येतं, तसंही जमतं, ठीक आहे. आणि मग तुम्ही जे पहिलं घेतलेलं कॅन्सल केलेलं आहे ते व्हॅकंट सीट म्हणून पडून राहतं, मग त्या त्या विद्यार्थ्याला ती कॉलेजमध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला मिळून जातं, असं असतं विद्यार्थी मित्रांनो.
म्हणून नंबर नाही लागला म्हणून निराश व्हायचं नाही. जर पहिल्याला नाही लागला तर दुसऱ्याला लागेल, दुसऱ्याला नाही लागलं तिसऱ्याला लागेल, तिसऱ्याला नाही लागला, ज्याचा तिसऱ्याला नाही लागला त्याच्यासाठी एक ऑप्शन्स असतं. काय ऑप्शन्स आहे? त्याला स्पॉट राऊंड असतो. त्या ठिकाणी कॉलेजला जायचं, त्याच्या जवळचं कॉलेज पाहायचं आणि त्या ठिकाणी म्हणजे प्रायव्हेट ॲडमिशन घ्यायचं. तो एक स्पॉट राऊंड म्हणून असतो. म्हणजे चांगले पर्सेंट असून देखील कॉलेज टाकण्यात चुका झाल्या असतील तर त्याला स्पॉट राऊंड असतो. तर ते करायचं आहे, काही घाबरायचं कारण नाही. स्पॉट राऊंड वगैरे पहिला राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, तिसरा राऊंड झाला की मग स्पॉट राऊंड येत असतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणता ना आम्ही पहिल्या राऊंडला नंबर लागला, मग नंतर काय करायचं? तर तुम्हाला डॉक्युमेंटची बंच करायची, जो तुम्ही अपलोड केले आहेत ऑनलाईन, तर त्याचे 3 बंच करायचे. एक कॉलेजला द्यावा लागतो, ठीक आहे, एक तुमच्याकडे ठेवावा लागतो आणि एक परत कॉलेजमध्ये द्यावा लागतो. तर मग 3 ठेवा, एक एक्स्ट्रा ठेवला तरी काय हरकत नाही. त्या ठिकाणी जायचं आहे कुठं, जिथं तुमचा नंबर लागला आहे तिथं किती तारखेला, काहीतरी 16 ते 18 तारखे अशी काहीतरी दिलेली आहे तुमच्या टाईमटेबलमध्ये, ते इम्पॉर्टंट डेट्समध्ये तुम्ही पाहू शकता. आणि त्या तारखेला त्या ठिकाणी त्या कॉलेजला जायचं आणि तुमचं व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट ते देऊन तुमचं सगळं ॲडमिशन क्लिअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे. मग तुमचा पहिला राऊंडवाले म्हणजे मग आमचा विषय संपला, मग तुमचा विषय संपलेला आहे. मग तुमचा डायरेक्ट कॉलेजला, मग तुम्ही तोवर काय तयारी करायची, हेच तुमचं जे बाकीचं साहित्य वगैरे घ्यायचं असतं ते. मग दुसऱ्यांचं काय, तर दुसऱ्या राऊंडवाल्या मुलांना दुसरा राऊंड टाकला की दुसऱ्या राऊंडनंतर तुम्हाला हेच ऑप्शन मिळतं की डॉक्युमेंट घेऊन जायचं. तिसऱ्याला पण हेच आणि चौथ्या स्पॉट राऊंडला डॉक्युमेंट तिथं घेऊन जावं लागतं, अशी माहिती आहे. तर आता पहा, काही डाऊट असतील तर ते विचारा, पुढच्या व्हिडिओ डाऊटवरती येईल, कमेंट वाचल्या जातील सर्वांच्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला देखील समजत राहतील तुमच्या मित्रांना. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर जण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट केला तरच आम्हाला व्हिडिओ बनवण्यास उत्साह निर्माण होतो, त्यामुळे तुम्ही लवकर जा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही लागत नाही मित्रांनो, खाली लाल कलरचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे, व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.